नमस्कार, मी Shreya Sawant Feel the Konkanमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आहे गौरी गणपतीचा सहावा दिवस, म्हणजेच विसर्जनाचा दिवस. तर मी आज आली आहे नागव्यातील हुलेवाडी येथील, म्हणजे आमच्या गावी, माझ्या माहेरच्या गणपतीकडे. तर या गावातील विसर्जन सोहळा कशा प्रकारे पार पडतो ते आज आपण पाहणार आहोत.
दामोदर वासुदेव हरी.
विसर्जनचा जो सोहळा आहे तो नमूद केल्याप्रमाणे 4:30 वाजता सर्वजण जमणार आहोत आणि सर्वजण तळीकडे जमणार आहोत. पण त्याच्या आधी प्रत्येक घराघरात गणपती बाप्पाची आरती केली जाणार आहे. तर आता सगळेजण त्याच्याच तयारीमध्ये लागले आहेत, आरतीच्या तयारीमध्ये, कारण आज म्हटलं तर शेवटची आरती असं पण म्हणू शकतो, कारण नंतर मग पुढच्या वर्षी आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. तर आता प्रत्येकाच्या घरात आरती होणार आहे आणि मग विसर्जनला सर्व सर्व गणपती निघतील. आज पाच पाच गणपती जाणार आहेत, विसर्जनला होणार आहेत. म्हणजे मी जिथे आले तिथे 5-6 गणपतींचं विसर्जन आज आहे. तर आता आपण आरतीची तयारी कुठपर्यंत आली आहे ते पाहूया, चला.
बाप्पाच्या आगमनाच्या तयारीत आणि पूजा अर्चनेमध्ये भक्तगण इतके तल्लीन होतात की बाप्पाला निरोप द्यायचा क्षण कधी जवळ आला हे त्यांनाही समजत नाही. अडचणी खूप आहेत जीवनात, पण त्यांना समोर जाण्याची ताकद फक्त तुझ्यामुळेच येते. निरोप घेताना एकच आशीर्वाद दे की सर्वांना सुखात ठेव.
<clears throat> बा देवा गजानना मंगलमूर्ती, सुखकर्ता दुःखहर्ता विघ्नहर्ता, हे आज लेकरांनी आपले 6 दिवस सेवा चाकरी काही केलेली असा, वेडीवाकडी सेवा चाकरी केली आहे ती पवन करून घे. आणि या 5-6 दिवसानंतर हे आपली घर कसा आनंदी आनंद होत होता तसा आनंदी आनंद घर कायम ठेव तुझ्यासारखं नेहमी येणाऱ्या पुढच्या वर्षापर्यंत. अशी तुझी सेवा चाकरी काय जर काय लेकरांकडून चूकमूक झाली माफ कर. देशात परदेशात जी लेकरं असतील त्यांना सगळ्यांना सुखी राखून आणि त्यांना कामधंदा पोटासाठी गेलेली ती त्यांना कामधंदा असेल त्यांच्या पोट व्यवस्थित कामधंदा मिळून त्यांचे बरकत नोकरीसाठी बरकत देऊन त्यांच्या मुलाबाळांना चांगलं शिक्षण देऊन चांगलं यश दे आणि काय जर त्या रखवाली करून बरा कर आणि अशी तुझी सेवा चाकरी करून गेले. गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.
बाप्पाचं विसर्जन करताना मन अतिशय निराश होतं, पण परंपरेनुसार दरवर्षी बाप्पाला थाटामाटात निरोप देऊन पुढच्या वर्षी परत येण्याची विनंती करावी लागते.
तर गणपती विसर्जनच्या वेळी गणपती बाप्पांना जेव्हा आसनावरनं खाली उतरवलं जातं, त्यानंतर त्यांना हळद कुंकू लावून दही भरवलं जातं त्यांच्या सोंडेमध्ये आणि पायाला आपण दह्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. बाप्पाची आरती केली आहे आणि गाराणं सुद्धा घातलं आहे. बाप्पांना आसनावरनं खाली उतरवलं आहे आणि आता आपण सर्वजण तळीकडे जाणार आहोत. तळी बरोबर घराच्या समोर आहे. एक बाप्पा तिथे आलेले आहेत. आपल्या ह्या दोन घरांचे बाप्पा आता आपण घेऊन जाणार आहोत. तर 2 वर्षापूर्वी आम्ही एक गणपती विसर्जनचा एक यूट्यूब शॉर्ट टाकलेला आणि तो तुम्हाला एवढा आवडलेला की तो खूपच व्हायरल झालेला. मग तो कुठचा विसर्जनाचा व्हिडिओ होता, कुठची होती ती तळी ज्यामध्ये विसर्जन केलं जातं, तर त्याचाच राज जो आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे.
विसर्जनासाठी जी तळी आहे ना ती खूप सुंदररित्या इथे सजवली आहे. मस्त पताके वगैरे लागलेत या ठिकाणी, फुगे वगैरे लावलेत आणि ह्या तळी सजवण्यासाठी ना लहान मुलांची आणि सगळ्याच गावातल्यांच्या घरातल्यांची ना एवढी एक्साइटमेंट असते ना की आज बाप्पा जाणार आहेत तर ती तळी सजवायची आहे. आमच्या लहानपणी जेव्हा गणपती विसर्जनासाठी आम्ही मागे विहीर आहे तिथे जायचो, पण विहिरीचं पाणी दूषित होणार ह्या उद्देशाने पुढे जाऊन ही तळी बांधण्यात आली आणि सर्व गणपती विसर्जन जे आहेत या गावातले, या वाडीतले, ते सगळे ह्या तळीकडे होतात. तर आता आपण तळीकडे जाऊया.
तर आता आपण तळीकडे आलेलो आहोत आणि मगाशी मी तुम्हाला बोलली की 2 गणपती आपले आले आहेत विसर्जनाला आणि माझ्याबरोबर आता मोहन काका आहेत आणि मोहन काका आपल्याला विसर्जनाची आणि त्यांनी एन्जॉय केलेल्या 5 दिवसाच्या 6 दिवसाच्या गणपती विसर्जन किंवा गणपती उत्सवाबद्दल आपल्याला सांगतील.
तर काका, काय सांगताय तुम्ही आज?
नाही, खरंच गणेशोत्सव सण आणखी हा उत्सव एकदम अतिशय आनंदात आणि उत्साहात पार होतो. पहिल्या दिवसापासून गणपतीच्या जवळजवळ गेले पाच दिवस अगदी अतिशय उत्साहात हे होतं.
हा हा
प्रत्येक घरोघरी गणपतीच्या वेळी आरती केल्या जातात. वाडीतल्या प्रत्येक दुपारचं नैवेद्य दाखवून संध्याकाळी सगळे एकत्र जमून सार्वत्रिक अशी आपली एक आरती केली जाते. तर एकदम अतिशय उत्साहाने असं मुलांचं असतात. मुंबईचे आलेले जे तरुण मुलं म्हणा, नोकरी धंदे आलेले, आमच्यासारखी ज्येष्ठ काही लोक खूप अगदी हिरिरीने भाग घेतात आणि ते 5 दिवस अजिबात थकवा नाही येता आणि उत्साहात अगदी साजरा केला का वाटतो.
हा हा
खूप म्हणजे गणेश उत्सव आम्हाला असं कोकणातल्या लोकांना एक एकदम वेगळ्या प्रकारचं एक आनंद देऊन जातो.
आनंद. मग आजच्या शेवटच्या दिवशी कसं वाटतंय?
आज शेवटच्या दिवशी असं वाटतं की हा उत्सव आणखी पुढे दिवस चालायला पाहिजे असं वाटतं.
हा हा
पण आपण एक 5 दिवसाचं विसर्जनाचं गणपतीचं हे आहे, 5 दिवस आम्ही सेवा केलेली आहे. आज थोडंसं आपल्याला भरून येतं की खरोखर बाप्पाला आपण निरोप देतो आहे.
हो हा
त्यामुळे आजचा दिवस थोडासा हे आहे आणि आनंद पण आहे. त्यामुळे आजचं विसर्जन हे आमच्या उत्साहात, सगळ्यांच्या उत्साहात होत आहे.
बरोबर.
आमच्या हुलेवाडीच्या ह्याच्यातून आम्ही सगळेजण एकत्र येतो दरवर्षीप्रमाणे आणि छान एकदम उत्सव होतो आहे. त्यामुळे सगळ्यांना या निमित्ताने उत्सव दरवर्षी असेच या बाप्पाडामुळे पुढच्या वर्षी लवकर या आणि सगळ्यांना एकत्र आणा, हाच फक्त एक संदेश मी आज आमच्या हुलेवाडीच्या निमित्ताने देतो.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
जय गणपती बाप्पा. असा तसा लगेच असाच राहा, पाठीला गेट पर्यंत मागे तसं. मंगल मूर्ती गणपती. आता फिर, आता फिर भाभी काका, असं फिर.
घट्टच पकडा, खाली सोडू, तुमच्याकडे सोडू नको, वर करा. आमच्याकडे कमी असा खाली, आमच्याकडे खाली सोडायला पाहिजे, आपल्याला लोड येऊ इकडे.
मोरया मोरया.
अरे बाबा, अशी शूटिंग कर त्याची.
दे ना अभि दे.
थांब, जाऊ जाऊ दे तरी जात्रे दे.
हा.
आले बघ.
नाही जाऊ दे, चल तू बाजूला, तू बाजूला. नाही पॅन्ट उभी भिजायची नाही, काय नाही.
आरती तुझला गणराया, आरती तुझला, आरती तुझला गणराया, आरती तुझला. ऋणझुन पायी वाजती घुंगर, ऋणझुन पायी वाजती घुंगर, ऋणझुन पायी वाजती घुंगर, ऋणझुन पायी वाजती घुंगर. गगनी ध्वनी भरला गणराया, आरती करू तुझला. आरती.
हा देवाच्या स्थळातल्या ब्रह्मणा गणेश्वरा ईश्वरी परमेश्वरा वेळी हाक मारलेली आहे. हे गणपतीचं विसर्जन व्यवस्थित पार पडू दे, कुणाला दुखापत होता कामा नये. विसर्जन करणाऱ्या लेकरांना सुद्धा तू सांभाळणारा आहेस. तसेच लेकरांच्या या मुंबईवरून आलेले लेकर काय न व्यत्यय येता ते कसे मन प्रसन्न होऊन आनंद आनंदाने आलेले आहेत, तसेच आनंदाने आनंद जाऊन दे. हा त्यांचा प्रवास चांगला सुखाचा होऊन दे.
दरवर्षी असे होते.
दरवर्षी.
मूर्ती गणपती बाप्पा. थांबा थांबा, मंगल गणपती बाप्पा. पाटा सकट जा, पाटा सकट जा.
मध्ये मध्ये.
गणपती बाप्पा.
राकेश मागे आ. पाटा सकट नको.
पाणी पाटाचे जाता पुढे पाणी भरायचं नाही. नाही
ए पहिले धरा ना, त्याला फोटो भेटू दे ना चांगला. हा हा.
ए खाली घ्या, पुढच्या पुढच्या पायरीवर घ्या खाली.
चला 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 चला, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
पाटा
हे पाट दे, पाट दे माझ्याकडे दे. पाट दे माझ्याकडे दे, पाट हा तुला चल, पाट जा तू. सोड सोड पाट दे.
ये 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 ये. हा हा, गणपती बाप्पा.
पाटा बुडू ए पाटा ए राकेश पाटाचे बुडू पाटू आडू पाटाचे बुडून वर घे.
अजून एकदा काढ, अजून एकदा कर, अजून एकदा कर, अजून एकदा कर.
बस बस चल, जाऊ दे आता.
चला जाऊ दे आता. तिकडे तिकडे कोपऱ्यात, इथे तिकडे तिकडे कोपऱ्यात.
जाऊन दे जाऊन दे. पाट रावलो पाट रावलो पाट रावलो. पाटामुळे तो गणपती येतो.
रितेश आता पाटावर बसून ये.
तर जो बाप्पाचा जो प्रसाद आहे तो आता आपण घेऊया. सर्व प्रसाद एकत्र एका ठिकाणी ठेवतात आणि मग सगळ्यांना दिला जातो. आता तळीवरून आपण आता घरात जातोय. इथे सर्वजण बसलेत. आता प्रसाद सगळीकडे देतात पूर्ण. प्रसाद आहे, घेऊया ना. आता तू डायरेक्ट ये लावायला.
तर आता गणपती विसर्जन झालंय, आता गौरी विसर्जन आहे. तर गौऱ्या येत आहेत सगळ्या. आणि गौरी आलेली आहे. या.
हॅलो.
हो.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, चुकले आमचे काही देवा क्षमा असावी. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.